कोल्हार येथील बेलापूर रोडलगत असलेल्या बागमळा परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून दहशत निर्माण करणारी मादी बिबट अखेर बुधवारी पहाटे जेरबंद झाली. वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये साडेपाच वाजेच्या सुमारास ही आठ ते नऊ वर्ष वयाची मादी अडकली आहे. मात्र या मादीची पिल्लं अजूनही परिसरातच असल्यानं शेतकऱ्यांमध्ये अद्याप भीतीचं वातावरण कायम आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून बागमळा, राऊतवस्ती आणि बेलापूर रोड परिसरात बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचे प्रत्यक्ष दर्शन घडले होते, तर काहींना शेतामध्ये बिबट्याच्या पावलांचे ठसेही आढळून आले होते. त्यामुळे रात्रीच्या वेळी पिकांना पाणी भरण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड घबराट पसरली होती. शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेत वन विभागानं दोन दिवसांपूर्वी खर्डे यांच्या शेतामध्ये पिंजरा लावला होता. बुधवारी पहाटे या पिंजऱ्यामध्ये मादी बिबट जेरबंद झाल्याचं उघडकीस आलं. ही बातमी परिसरात पसरताच बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत बिबट्याला ताब्यात घेतलं आहे. पकडलेली मादी साधारण आठ ते नऊ वर्षांची असून तिची पिल्लं त्याच परिसरात असण्याची दाट शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली. परिसरात अजूनही बिबटे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्री शेतामध्ये जाताना जीव मुठीत धरून शेतकऱ्यांना जावं लागतं. प्रशासनानं तात्काळ दुसरा पिंजरा लावून उर्वरित बिबट्यांचाही बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.